मित्रांनो, सर्वांना नमस्कार. आपण महाराष्ट्र नागरी सेवा नियम याची एकूण 9, 8 नियम आणि एक नियम पुस्तिका म्हणजे विभागीय चौकशी नियम पुस्तिका याचा उहापोह करत होतो. आणि हा सर्व अभ्यास आपण वेगवेगळ्या विभागीय मर्यादित परीक्षा ज्या होतात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून त्याच्या संदर्भात आपण हे नियम अभ्यासण्यासाठी हातावर घेतले होते. आणि त्यातल्या त्यात महिला बाल विकास अधिकारी ही सर्वात मोठी भरती आणि पहिली आणि सर्वात सुंदर अशी पर्वणी शासनाने आपल्यासाठी उपलब्ध करून दिली आहे. त्यासाठी आपण इथे मार्गदर्शन घेत होतो. आणि आपला ऑनलाईन ई लर्निंग प्लॅटफॉर्म आहे OOAcademy म्हणून, ह्यावरती आपण हे सर्व मार्गदर्शनपर सत्र आयोजित केले आहेत. तरी जर सर्वांना याचा इतंभूत अभ्यास करायचा असेल, जसे की पेपर 1, पेपर 2, पेपर 1 मध्ये सुद्धा तुमचं जर मराठी, इंग्लिश, रिझनिंग आणि भूगोल व इतिहास तसेच राज्यघटनेचा थोडाफार भाग सोडला तर सर्वच्या सर्व कायदे आहेत. मग त्याच्यामध्ये दैनंदिन कार्यालयीन कामकाजातील कायदे आले, RTS आला, RTI आला ना, वेगवेगळे कायदे आले. त्याच्यानंतर महाराष्ट्र नागरी सेवा नियम जे की पेपर 2 मध्ये आहेत आणि महिला व बालविषयक वेगवेगळे कायदे आणि आयोग आहेत. तर त्यातल्या त्यात हा सर्वात महत्वाचा आणि क्लिष्ट भाग आपण हातावर घेतला होता आणि त्यामध्ये सुरुवात केली होती आपण वर्तणूक नियमापासून. वर्तणूक नियमाचे आपण एकूण 8 नियम आजपर्यंत बघितलेले आहेत. सर्वात महत्वाचा पहिला नियम, त्याच्यामध्ये फार फार तर तुम्हाला लागू कधी झाले 12 जुलै 1981 हे विचारू शकता. 2 मध्ये वेगवेगळ्या 7 प्रकारच्या व्याख्या दिलेल्या आहेत. त्याच्यातही सर्वात महत्वाची व्याख्या आपली कुटुंबाची आणि एक शासन. शासन म्हणजे काय तर राज्यपाल हे ऑप्शन देऊ शकतात, परंतु शासन म्हणजे वर्तणूक नियम आणि शिस्त अपीलसाठी शासन म्हणजे कोणतं, महाराष्ट्र शासन हे आहे, हे लक्षात ठेवायसारखं आहे. त्यानंतर नियम क्रमांक 3 ज्यावरती पूर्ण वर्तणूक नियमाचा आधार आहे किंवा भिस्त आहे आपण असं म्हणू शकतो. त्याचं वर्तन कसं असावं ते त्याच्यामध्ये दिलेलं आहे. सचोटी, कर्तव्यपरायणता वगैरे आहे. नियम 3 खूप महत्वाचा आहे. नंतर 4, 5 4 मध्ये वेगवेगळ्या ज्या कंपन्या असतात त्याच्यामध्ये नातेवाईक किंवा कुटुंबीय किंवा जवळच्या आप्तसंबंधांना नोकरी लावून देण्यात वशिला वगैरे लावणे ते चुकीचं गैरवर्तन आहे असं होतं. 5 नियम आहेत. त्यानंतर 6 मध्ये संप आणि निदर्शन याच्यात सहभाग शासकीय कर्मचारी घेऊ शकत नाही. 7 मध्ये आहे तर कुठलाही शासकीय कर्मचारी संघटनेमध्ये सहभागी होऊ शकत नाही. कुठल्या तर ती जर संघटना कुठल्या तरी पक्षाशी म्हणा किंवा राजकीय संघटना असेल तर. नियम क्रमांक 8 होता माहिती पुरवणे. आणि आता सर्वात महत्वाचा नियम आहे नियम क्रमांक 9. बघा मित्रांनो, हे जे आपले वेगवेगळे रेडिओचे, दूरदर्शनचे चॅनल असतात किंवा वृत्तपत्र असतात, तर ह्याच्यामध्ये कुठलाही शासकीय कर्मचारी सर्वसाधारण व्यक्तीप्रमाणे कधीही भाग घेऊ शकत नाही, कुठल्याही कार्यक्रमामध्ये किंवा एखादं पुस्तक प्रकाशित करू शकत नाही. त्याचे नियम व अटी याचे दिलेले आहेत की कोणकोणत्या बाबतीत त्याला भाग घेता येतो आणि कुठकुठल्या बाबतीत त्याला भाग घेता येत नाही, आणि जर तो भाग घ्यायचा असेल तर शासनाची पूर्व परवानगी कशी लागते, ह्याच्या संदर्भात आपण उहापोह करणार आहोत. मित्रांनो, या परीक्षेमध्ये वर्तणूक नियमावर कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 4 प्रश्न हे लिहून घ्या, 100% विचारले जातात. का तर वर्तणूक नियम शासकीय कर्मचाऱ्याचं वर्तन कसं असावं याच्यावर अवलंबून आहे, त्यामुळं खूपच महत्वाचा असा हा नियम आहे. तर वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. आणि सर्वांना विनंती आहे की असं जर तुम्हाला कंटिन्युअस मध्ये किंवा सखोल मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही OO अकॅडमीच्या या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर जॉईन व्हा. याचा फायदा असा आहे की तुम्ही घरबसल्या आपल्या ॲपमधून किंवा ऑनलाईन व्हिडिओमधून अभ्यास करू शकता. कुठल्याही फिजिकल क्लास याद्वारे अरेंज केल्या जात नाहीत आणि त्याच्यावर पूर्णतः मार्गदर्शन ऑनलाईन असतं. तुमच्या वेळेच्या नुसार किंवा सवडीनुसार आपण हे मार्गदर्शन सत्र आयोजित करत असतो. तर सुरुवात करूया. बघा, नियम क्रमांक 9, वृत्तपत्रे, आकाशवाणी यांच्याशी संपर्क ठेवण्यास प्रतिबंध. मग याच्यात काय आलं तर प्रकाशनी सुद्धा आले, वेगवेगळी प्रकाशनी जसं की पुस्तक प्रकाशने वगैरे असतात, त्यांचा सुद्धा याच्यामध्ये समावेश होतो. बघा, कोणताही, फक्त याच्यातले मूळ मूळ शब्द उचलायचे असतात कुठले याच्यातले. बघा, कोणताही शासकीय कर्मचारी, शासकीय कर्मचारीची व्याख्या दिली आहे नियम क्रमांक 2 मध्ये, त्यातील पूर्णतः किंवा अंशतः स्वतःच्या मालकीचे वृत्तपत्र किंवा नियतकालिक प्रकाशन चालवू शकत नाही. बघा, मुख्य काय तर स्वतःची प्रेस किंवा भागीदारीमध्ये तो प्रेस चालवू शकत नाही. एक दोन म्हणजे काय, म्हणजे संपादन किंवा व्यवस्थापन करण्यात सहभागी होऊ शकणार नाही. ओके, शासनास कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याला ज्यामध्ये केवळ अराजकीय, बघा परंतु आहे जर ते अराजकीय स्वरूपाचे बाबी समावेश असतात असे वृत्तपत्र नियतकालिक प्रकाशन स्वतःच्या मालकीत ठेवण्यास किंवा चालवण्यास किंवा त्याचे संपादन व्यवस्थापन म्हणजे हीच बाब करण्यात सहभागी होण्यास परवानगी देता येईल. म्हणजे तो स्वतः सुमोटो चालवू शकतो का नाही, शासनास त्याला परवानगी देता येईल. याचाच अर्थ काय, जर तुम्हाला असं काही प्रकाशन चालवायचं असेल किंवा सहभागी व्हायचं असेल तर तुम्हाला शासनाची परवानगी घेणे खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर परवानगी काढून घेण्यावर, आता जर एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याला शासनाने अशी परवानगी दिली परंतु शासनाला असं वाटलं की बाबा ही काढून घ्यायची, तर शासन त्याला एक वेळ त्याची संधी ऐकून घेईल आणि थोडक्यात काय तर त्याचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी त्याला एक वेळ संधी देईल आणि नंतर ती परवानगी काढून घेईल. ठीक आहे, महत्वाचं काय मग तर स्वतःचं प्रकाशन, पुस्तक छापणे, प्रकाशन चालवणे, व्यवस्थापन करणे असं करू शकत नाही, पण शासनाच्या परवानगीने, मग शासन परवानगी देताना मुख्य बाब काय बघेल तर ते अराजकीय बाबतीतला आहे का, असेल तर त्याला परवानगी देऊ शकते, परंतु एक वेळा परवानगी दिल्यानंतर परत ती परवानगी काढून सुद्धा घेऊ शकते, परंतु त्या शासकीय कर्मचाऱ्याला एक वेळ त्याची बाजू मांडण्याची संधी मात्र शासनावर बंधन आहे की त्याची एक वेळ त्याला त्याची बाजू मांडण्याची संधी द्यावी लागेल. बघा, कोणताही शासकीय कर्मचारी शासनाच्या किंवा विहित प्राधिकरणाच्या पूर्वमान्यतेखेरीज किंवा त्याच्या कर्तव्याच्या खऱ्याखुऱ्या अनुपालनाच्या वेळी असेल ते खेरीज करून, म्हणजे शासनाची पूर्व परवानगी एक किंवा पूर्व परवानगी नसेल आणि त्याचा कर्तव्याचा भाग असेल तर काय करू शकतो तो स्वतः किंवा प्रकाशकामार्फत पुस्तक प्रकाशित करू शकणार नाही किंवा पुस्तकाला किंवा मजकुराच्या संकलनाकरता मजकूर देऊ शकणार नाही. जर पूर्वपरवानगी नसेल आणि त्याच्या कर्तव्याचा भाग नसेल तर तो पुस्तक प्रकाशित करू शकत नाही किंवा पुस्तकाला किंवा मजकुराच्या संकलनाकरता मजकूर देऊ शकणार नाही. म्हणजे पुस्तक स्वतः प्रकाशित न करते किंवा दुसऱ्याच्या पुस्तकामध्ये स्वतःचे लेख लिहिणे, मजकूर देणे म्हणजे काय तर स्वतःचे लेख देणे, असं करू शकणार नाही. स्वतःच्या नावाने किंवा निनावे किंवा टोपण नावाने किंवा इतर कोणत्याही व्यक्तीच्या नावाने आकाशवाणीवर ध्वनी क्षेपित भाषणात सहभाग होऊ शकणार नाही किंवा वृत्तपत्राला किंवा नियतकालिकाला लेख पाठवू शकणार नाही. बघा, निनावे, टोपण नावे किंवा दुसऱ्याच्या नावाने सुद्धा आकाशवाणी असू द्या किंवा वृत्तपत्र असू द्या, त्याच्यात लेख देऊ शकणार नाही किंवा भाषण देऊ शकणार नाही. परंतु बघा, जर असे प्रकाशन प्रकाशकामार्फत प्रकाशित केले जात असेल आणि ते केवळ साहित्यिक, कलात्मक आणि वैज्ञानिक हे तीन शब्द नेहमीसाठी पाठ ठेवा. वर्तणूक नियमामध्ये या तीन शब्दांचा वारंवार तुम्हाला पाठ म्हणजे याचा वारंवार त्या ठिकाणी आपल्या ते येणार आहेत. कुठल्या बाबतीत तर साहित्य असू द्या, मार्गदर्शन असू द्या किंवा दुसरा व्यवसाय असू द्या, या बाबतीत ती व्यक्ती निव्वळ कलात्मक, ज्ञानात्मक किंवा साहित्यात्मक लोकांना मार्गदर्शन करू शकते असे स्वरूपाचे असेल किंवा जर असे लेखन भाषण केवळ साहित्यिक, कलात्मक, वैज्ञानिक स्वरूपाचे असेल तर अशा मंजुरीची आवश्यकता असणार नाही, म्हणजे शासनाची मंजुरी सुद्धा घ्यायची गरज नाही. बघा, वरच्या सर्व बाबतीत नियतकालिक, तुमचं दूरदर्शन असू द्या, सॉरी आकाशवाणी असू द्या वगैरे, तर याच्यामध्ये तो सहभागी होऊ शकतो. पण ते कसं असायला पाहिजे तर साहित्यिक, कलात्मक आणि वैज्ञानिक स्वरूपाचा असेल तर. म्हणून हे तीन बाबी सोडून तुम्ही इतर सर्वसाठी काय करायचं, पूर्वपरवानगी घ्यायची. पूर्वपरवानगी न घेता तुम्ही अशी कृती करू शकत नाहीत. नियम 9 आहे, फार महत्वाचा आहे, याच्यावर वारंवार प्रश्न येऊन गेले आहेत आणि समोर सुद्धा येणार आहेत. म्हणून वर्तणूक नियम चांगल्या प्रकारे अभ्यासा, याच्यावर 2 ते 4 प्रश्न 100% विभागीय परीक्षेमध्ये येणार. कोणताही शासकीय कर्मचारी कोणत्याही आकाशवाणीवर ध्वनिक्षेपक भाषणामध्ये किंवा वृत्तपत्राला, नियतकालिकाला लिहिलेल्या पत्रामध्ये किंवा निनावे किंवा स्वतःच्या नावाने किंवा अन्य व्यक्तीच्या नावाने प्रकाशित झालेल्या दस्तऐवजांमध्ये किंवा जाहीर भाषणात किंवा सार्वजनिक ठिकाणी.
एवढ्या बाबी आहे. स्वतःच्या नावाने, इतरांच्या नावाने, जाहीर सभेत किंवा प्रकाशनामध्ये, भाषणामध्ये काय करू शकणार नाही तो, ज्यामध्ये शासनाचे किंवा भारतातील अन्य कोणत्याही शासनाच्या चालू किंवा अलीकडच्या धोरणावर किंवा कृतीवर प्रतिकूल टीका असेल. बघा, कुठल्या शासनाच्या, मग ते महाराष्ट्राचा असो, मध्य प्रदेश शासन असो, उत्तर प्रदेश शासन असो किंवा भारताचं शासन असो, स्वतःच्या राज्याचं, भारताचं किंवा इतर राज्याचं धोरणावर काय करणार नाही, प्रतिकूल टीका करणार नाही, ज्यामुळे शासन किंवा भारतातील अन्य कोणत्याही शासन व्यवस्थेमधील हितसंबंध अडचणीत येतील. जसं की दोन दोन राज्यांमधील संबंध आहेत, दोन देशांमधील संबंध आहेत, हे संबंध अडचणीत येतील किंवा ज्यामुळे भारत सरकार किंवा कोणतेही विदेशी सरकार याच्यामधील संबंध अडचणीत येतील, म्हणजे भारत, इतर देश किंवा वेगवेगळे राज्य, ज्यामुळे त्याची किंवा व्यक्तिगत गाऱ्हाणी पुढे मांडली जातात, ज्यामुळे ते शासकीय कर्मचाऱ्याची व्यक्तिगत गाऱ्हाणी मांडली जातील, अशा प्रकारचे कोणतेही वस्तुनिष्ठ विधान करू शकणार नाही, कोणतेही मत व्यक्त करू शकणार नाही. बघा, शासकीय कर्मचारी कुठल्याच जाहीर सभेत, जाहीर भाषणात, वृत्तपत्रात, भारत भारत किंवा भारत आणि इतर देश, भारत आणि इतर राज्य आणि राज्य राज्य ह्याच्यातील हितसंबंध अडचणीत येतील, त्याच्यावर टीका होईल किंवा धोरणावर काही आपण टीकात्मक आणि व्यक्तिगत स्वतःची गाऱ्हाणे अशा प्रकारे मांडू शकत नाही. पण या पोटनियमातील कोणतीही गोष्ट त्या शासकीय कर्मचाऱ्याने त्याच्या पदाच्या नात्याने किंवा त्याच्या सोपवण्यात आलेल्या कर्तव्याच्या योग्य अशा पालनाच्या वेळी केलेल्या कोणत्याही विधानांना किंवा व्यक्त केलेल्या मतांना लागू होणार नाही. कर्तव्य आहे त्याचा. आपण वेगवेगळे बघतो, पत्रकार परिषद घेतले जातात किंवा वेगवेगळे गट अ ब चे अधिकारी वेगवेगळ्या बातम्यांमध्ये प्रेस नोट देतात, वेगवेगळ्या वृत्तपत्रांमध्ये प्रेस नोट देतात, तर अशी बाब त्याच्या कर्तव्याचा भाग आहे म्हणून त्याला ही बाब लागू होणार नाही. ओके, तर असा हा नियम 9 होता, ज्यामध्ये काय तर वेगवेगळे वृत्तपत्र, दूरदर्शन यावर पुढे शासकीय कर्मचाऱ्यास काही प्रतिबंधात्मक उपाययोजना याच्यामध्ये केले आहेत की शासकीय कर्मचारी स्वैरपणे कुठेही काहीही बोलू शकत नाही, प्रकाशित करू शकत नाही. तर मित्रांनो, असा सखोल अभ्यास आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण सर्व एमपीएससीच्या आजपर्यंत झालेल्या प्रश्नपत्रिका एकत्र केले, त्यांचे संकलित केलेले, विषयवार त्याचे प्रश्न एकत्र काढलेले आहेत आणि सखोल अभ्यास आपण घेणार आहोत, पूर्ण प्रश्नपत्रिकांचे अनालिसिस घेणार आहोत. सर्वच्या सर्व पेपर 1 आणि पेपर 2 मधील सर्व नियम, कायदे आणि जनरल स्टडी सुद्धा आपण सखोलपणे घेणार आहोत. त्याच्यामध्ये मराठी, इंग्लिश आणि बुद्धिमत्तेचे घटक आहेत, त्यांचा सखोल अभ्यास करणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्हाला विभागीय परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे पास व्हायचं असेल तर कृपया मार्गदर्शनपर सत्रामध्ये OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. इथेच थांबतो. धन्यवाद.